हॅलो फ्रेंड्स, शुभ सकाळ. सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसे आहेत तुम्ही? मी तर खूपच खुश आहे, कारण या वर्षाची सुरुवात खूप चांगली झाली माझी. पहिल्याच म्हणजे वर्षाच्या पहिल्याच दिवशी महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन आले, तर त्याच्यापेक्षा चांगली सुरुवात काय होऊ शकते ना. आणि तुम्हाला तर माहीतच असेल की मी महादेवची म्हणजे पुजारी आहे, कारण मी सगळ्यात जास्त महादेवालाच मानते. तर <clears throat> माझी सुरुवात तर खूप चांगली झाली. आशा करते की तुमची सुरुवात पण चांगलीच झाली असेल आणि तुमचं वर्ष पण चांगलं जावो. ठीक आहे. आणि तुमच्या सपोर्टशिवाय तर मी एवढा म्हणजे जास्त पुढे जाऊ शकत नाही. मला यूट्यूबचं खूप पुढे जायचं आहे यूट्यूबमध्ये. आणि असाच सपोर्ट करा तुम्ही. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि
Happy birthday.
Thank you.